नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. माणिकराव कोकाटे, योगेश कदम, संजय शिरसाट या मंत्र्याविरोधात काय कारवाई करायची, त्यांना घरी मंत्रिपदावरून काढायचं की त्यांचे खाते बदल करायचे, असे एक ना अनेक प्रश्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समोर होते. या मंत्र्यांच्या याच्यामुळं आपल्याही प्रतिमेला प्रतिमा डागाळली जाते याचं भान असूनही कुठली तरी हातबलता असल्यामुळं काहीच कारवाई करता येऊ शकत नाही, ही बोच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना होती. मात्र त्यांनी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या मंत्र्यांबद्दल कुठलीच कारवाई केली नाही. मात्र राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री असलेले वाचाळ मंत्री म्हणून ज्यांचा गेल्या सहा सात महिन्यात संपूर्ण महाराष्ट्रात <clears throat> गौरवानं उल्लेख होतो असे माणिकराव कोकाटे यांचं खातेबदल करण्याची वरवरची मलम वरवरचं कारवाई मात्र मुख्यमंत्र्यांनी केली आहे. काल मुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी पक्षाचे सर्वसर्वा अजित पवार, राष्ट्रवादीचे राज्य अध्यक्ष असले खासदार सुनील तटकरे आदींच्या गाठीभेटी झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी राज्यपाल राधाकृष्णन यांना पत्र पाठवून माणिकराव कोकाटे यांच्याकडील कृषी खातं काढून घेतलं आणि त्यांना पुणे जिल्ह्यातील इंदापूर मतदारसंघातून निवडून आणले आणि सलग दुसऱ्या वेळी मंत्री झालेल्या दत्तात्रय भरणे यांच्याकडे सोपवण्यात येत असल्याचं आणि दत्तात्रय भरणे यांच्याकडे असलेलं युवक कल्याण, वक्फ आणि अल्पसंख्याक ही खाती माणिकराव कोकाटे यांच्याकडे <clears throat> देण्याचं पत्र मुख्यमंत्र्यांनी दिलं आणि रात्री उशिरा मग राज्य राज्यपाल भवनातून खातेबदलाचा प्रसिद्धीपत्रक निघालं. आता <clears throat> राष्ट्रवादी अजित पवार पक्ष आणि विरोधी पक्ष पण एकनाथ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर एकनाथ शिंदे गटाचे मंत्री असलेले संजय शिरसाट आणि योगेश कदम यांच्यावर पण कारवाई करा असा दबाव आणतील हे नक्की. मात्र त्या दबावाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कुठल्या प्रकारे उत्तर देतील हे येणारा काळच आपल्याला सांगणार आहे. तुळजापूर ड्रग तस्करी प्रकरणात सेवन गटातील असलेले आरोपी विनोद उर्फ पिंटू गंगणे यांना उच्च न्यायालयानं जामीन दिल्यानंतर ते आता परत तुळजापूर शहर आणि तालुक्यात सक्रिय झाले आहे. परवा गेली लोकसभा निवडणूक राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून लढलेल्या जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा आणि तुळजापूरचे भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त <clears throat> विनोद गंगणे यांनी अर्चना पाटील यांचं अभिष्टचिंतन केलं, त्यांना केक भरवला आणि त्या सार्वजनिक कार्यक्रमात आपली हजेरीही लावली होती. या कार्यक्रमाला तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील हेही उपस्थित होते. आता तुळजापूर ड्रग प्रकरणातील तीन चार आरोपींना जामीन मिळाला आहे. त्यात <clears throat> काही वर्ष विनोद गंगणे यांच्या पत्नी या तुळजापूरच्या नगराध्यक्षा होत्या, त्यामुळं त्यांचा भाजप पक्षात आणि तुळजापूर शहर आणि तालुक्यात राजकीय वावर असतो आणि आता ते परत सक्रिय झाल्याचं दिसतंय. पर नागपंचमीनिमित्त पण त्यांनी तुळजापूर शहरात महिलांसाठी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आता अनेकांनी जे याच्यात गुंतलेले आहे, अडकलेले आहे, त्यांनी जामिनासाठी अर्ज केलेले आहे, त्या तेही आपल्याला कधी जामीन मिळतो आणि स्थानिक स्वराज्य निवड निव संस्थांच्या निवडणुकीआधी आपल्याला मोकळा वेळ क मिळतो की नाही याकडं सर्व या प्रकरणात अडकलेल्या आरोपितांचं आणि नेते मंडळींचं लक्ष लागून असणार आहे. वडगाव सिद्धेश्वर येथील सुपुत्र आमचे मित्र मधुकर घायाळ हे आपला सेवा पूर्ण करून काल पोलीस दलातून पोलीस उपनिरीक्षक म्हणून सेवानिवृत्त झाले आहे. जिल्हा पोलीस मुख्यालयात काल काही पोलीस अधिकारी, कर्मचारी, अंमलदार यांचा सेवानिवृत्तीनिमित्त अधिकाऱ्यांच्या मार्फत सत्कार आणि त्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. सहकुटुंब सर्वच कर्मचाऱ्यांचा पोलीस दलानं सत्कार केला आणि त्यांनी बजावलेल्या सेवेबद्दल पोलीस दलाची भावना व्यक्त केली. ताप सेवानिवृत्त झाल्यानंतर मधुकर घायाळ यांच्या पुढील आयुष्यास आणि पुढील वाटचालीस आपले अण्णा या यूट्यूब चॅनलकडून शुभेच्छा. धाराशिव जिल्ह्यात ज्या पवनचक्क्याचं काम सुरू आहे किंवा काहींचं उभारणी झाली असून हे चालू आहे, त्यांचा आणि स्थानिक ज्या ज्यांच्या शेतातून ह्या एका काम झालेलं आहे किंवा वायर वगैरे जातं यांचा संघर्ष सुरूच आहे. त्याचबरोबर आपल्या परिसरातील काही गुंड प्रवृत्तीचे लोक बाहेरच्या गुंड प्रवृत्ती असलेल्या टोळ्यांचं सहकार्य घेऊन येथील त्या पवनचक्की कंपनीच्या कर्मचाऱ्यांना मारहाण आणि त्यांच्या वाहनांची तोडफोड, त्यांना धमक्या देणं, त्यांच्याकडून खंडणी मागणं असे प्रकार करतात असं दिसून आलं आहे आणि तशा घटनाही समोर येत आहेत. गेल्या आठवड्यात तिकडं भूम तालुक्यात पाथरूड ते ईट दरम्यान <clears throat> पुण्याच्या कुठल्या तरी एका गुं गुंड टोळीचं सहकार्य घेऊन वाशी तालुक्यातील लाखे नावाचा इसम त्या त्या कंपन्यांच्या वाहनांची मोडतोड करत त्याच्या सहकार्यासह मोडतोड करत होता आणि प्रोटेक्शन मनी मागत होता असं त्या भागात चर्चा आहे. तर परवा काल क परवा लोहारा तालुक्यातील धानोरी नजीक पण पवनचक्की कर्म कार्यालयात घुसून तेथील कर्मचाऱ्यांना गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी मारहाण करून त्यांचे हातपाय फ्रॅक्चर केल्याची घटना घडली आहे. हे जे प्रकार घडत आहेत यामुळं जिल्ह्यातील वातावरणात दूषित होत आहे आणि उगीच एकमेकाबद्दल संशयाचं वातावरण पण निर्माण होत आहे. त्यासाठी ह्या पवनचक्क्या कंपन्या पण आणि ह्या गावा गावागावातली गुंड प्रवृत्तीची मंडळी जी की या पवनचक्की कंपन्यांकडून पैसे पैशाची मागणी करतात आणि त्याचा लाभ उच उचलत असतात, त्यांच्यावर पण पोलिसांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आणि तेव्हाच कुठं मग याला थोडा आळा बसेल आणि एका बाजूला विकास पण होईल आणि जिल्ह्याच्या नावलौकिकात पण भर पडेल. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.